नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
राज ठाकरेंनी आदेश दिले होते मनसेच्या कार्यकर्त्यांना की तुम्ही तुमच्या विभागात शोधा. तर मालाडमध्ये नाही, पण सर, मालाडमध्ये अस्लम शेख यांचंच नाव दोनदा आलंय.
माझी मागणी आहे, नाही नाही माझं दोन गोष्टीसाठी मागणी आहे. माझं म्हणणं आहे की सगळ्यात पहिल्यांदा जी राज ठाकरे यांनी जाहीर केली शहाण्णव लाखाची यादी कुठे आहे, दुबार काय बोगस मतदार शहाण्णव लाख अशी घोषणा करून ते मोकळे झाले, पण त्याच्याबद्दल आता महिना होऊन गेला तरी त्यांनी एक एक एकही यादी दिलेली नाही. दुबार मतदार हटलं पाहिजे, रद्द झालं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची खूप जुनी मागणी आहे. मतदार याद्या निर्दोष झाल्या पाहिजेत ही आमची मागणी आहे. पण आता ठराविक मतं, मराठी मतं फक्त राज ठाकरेंनी दुबार दाखवली. अस्लम शेख बद्दल मनसे आणि राज ठाकरे गप्प का? आज त्यांनी खुलासा करायची गरज आहे.
नाही सर, मनसेनेच खुलासा केला ऍक्च्युली अस्लम शेख यांचा.
माझं म्हणणं तेच आहे, बाकीची यादी कुठे आहे? तुम्ही मराठी माणसांची नावं जाहीर केलीत, पण त्याचबरोबर आम्ही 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 प्रत्येक विधानसभेतली हजारो नावं, दुबार नावं जी मुस्लिम आहेत, ती ख्रिश्चन आहेत, ती जाहीर केली, त्याबद्दल राज ठाकरे आणि मनसे गप्प काय?
सर, एक अ, पुण्यातलं जे पार्थ पवारांचं प्रकरण घडलं जमीन घोटाळ्याचं, तर त्याला खडसेंनी असा दावा केला की ते महसूल मंत्री असताना त्यांच्याकडे फाईल मंजूर करण्यासाठी आले होते, पण त्यांनी ती केली नाही.
असं आहे खडसे आता त्यावेळेचं काय सांगतात, खडसेंचा आताचा पक्ष कोणता आहे? त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. खरं म्हणजे या निमित्ताने गेल्या अनेक वर्षामध्ये सार्वजनिक भूखंड सुद्धा ज्याने ज्याने हडप केलेत वेगवेगळ्या नावाखाली, मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असो, अशा राजकीय भूखंडाची हडप झाल्याची यादी आली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी भूखंड प्रकाशित केले, हडप केले, त्या भूखंडाची चौकशी ही व्हायला हवी, ही मागणी.
तर आता काल एक घोटाळा होता आणि आता अजून एक आलं की महाराष्ट्र शासनाची जी अ, डेअरी विभागाची जागा असते ती सुद्धा अल्मेडिया एल एल बी ग्रुपने खरेदी केल्याचा दावा आहे.
मला असं वाटतं याबद्दल या माननीय देवेंद्रजींचं सरकार हे पारदर्शकतेचं आग्रह धरणारं सरकार आहे. इथे कुणालाही पाठीशी घातलं जात नाही, इथे कुणालाही सोडलं जाणार नाही. त्यामुळे याबद्दल थेट चौकशी करण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी आदेश दिलेत. मला असं वाटतं पुढच्या काळामध्ये या प्रकरणाची सगळी माहिती पुढे आले की योग्य ती कारवाई केली जाईल.